करू शकता ही योजना, नाहीतर हस्तांतरण करून घ्यायचे ग्रामपंचायतीला. इथे जे ज- जिथे ग्रामसेवक आहे त्यांनाही माहिती असेल, माहिती आहे मॅडम, हस्तांतरण करून घेतलेली आहे. आणि दुर्दैव असं आहे की हे गोष्टी ज्या मी सांगत आहे ह्या रिअलमध्ये घडलेल्या नाही आहे काही काही ठिकाणी. आणि तसंच मग काय झालं आहे, एक ग्रामसभा घेतलेली आहे, अशाच तुमच्यासारखे काही लोक बसलेले आहेत. ती ग्रामसभा अशी घ्यायची आहे की त्याच्यामध्ये उपंग दाखवायचे आहेत तुमचे. आणि मग ती ग्रामसभा घेऊन त्या ग्रामसभेमध्ये तुम्हाला काय सांगायचं आहे की सरपंच मॅडम सांगतील की आपण या योजनेअंतर्गत जल जीवन मिशन अंतर्गत एवढ्या उपंगाचं काम केलेलं आहे आणि हे उपंगाचं काम आपलं पूर्ण झालेलं आहे आणि हे जे आपले कॉन्ट्रॅक्टर आहे हे आपल्याला सांगतील की कोणत्या पद्धतीने आपण काम केलं. मग जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो आपल्याला पूर्ण सांगेल की आपण याच्यामध्ये कोणते पाईप्स वापरले किंवा कसं काम झालं, काय झालं, हे सगळं सांगितल्यानंतर ती सभा घेऊन हर घर जल तुम्हाला घोषित करायचं आहे. जर तुमच्या गावातले जर शंभर टक्के नळ जोडणी झाली असेल, आणि मी तर सांगते की तुम्हाला म्हणजे हा प्रश्न सांग हे सांगण्यासारखं नाही आहे, पण जर तुमच्या गावात पूर्ण योजना कंप्लीट व्हायची असेल तर तुम्ही हर घर जल घोषित करू नका. एक दोन पर्सेंट तरी नळ सोडा. कारण काय होते की हर घर जल फक्त ते काय होऊन राहिलं आहे की डिजिटली दिसून राहिलं आहे, पण रिअल जर तुम्हाला खरंच तुमच्या गावाचा विकास करायचा आहे आणि खरंच तुम्हाला वाटते आहे की आपल्या गावातलं शंभर टक्के चांगलं काम झालं पाहिजे, तर तुम्ही एक दोन पर्सेंट तरी काय करा, नळ जोडणी थांबवून ठेवा आणि आपले जे कामं होतात त्याच्यानंतर तुम्ही हर घर जल घोषित करा. त्याच्याने काय होईल की आपली नळ जोडणी पूर्ण होऊन जाईल आणि आपलं जे काम चालू आहे उपंगाचं ते पण पूर्ण होऊन जाईल. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच्यामध्ये जलसुरक्षेचा खूप मोठा रोल आहे. मी दहा मिनिटात हा सेशन संपवते. मला एवढी तळमळ यासाठी आहे कारण की सगळ्यांपर्यंत व्यवस्थित गोष्टी गेल्या पाहिजे. याच्यामध्ये आपण काय केलं, योजना आली, उपंगाचं काम झालं, हस्तांतरण झालं, त्यानंतर याच्यामध्ये पाणी पुरवठा स्वच्छता समिती उघडायची आहे आणि एक बँक खातं उघडायचं आहे तुम्हाला, पाणी पुरवठा स्वच्छता समिती.